नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बेडगच्या राजकारणात मोठी उलथापालथ, सत्ताधारी गटाला सुरुंग. नुकत्याच लोकसभा निवडणुका झाल्या आणि लोकसभा निवडणुका झाल्यानंतर आपणाला निकालाची प्रतीक्षा असते, कोण विजयी होणार. मात्र बेडगच्या राजकारणाने वेगळं वळण घेतलं आहे आणि बेडगच्या राजकारणात वेगळी उलथापालथ झाली आहे आणि ही उलथापालथ आहे बेडगचे धडाडीचे उपसरपंच संभाजी आप्पासाहेब नागरगोजे यांनी आपल्या पदाचा व सदस्यत्वाचा दोन्ही राजीनामे गटप्रमुख बाळासाहेब ओमासे यांच्याकडे दिले आहेत. त्यामुळं बेडगच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. कालच बेडगचे डेप्युटी सरपंच संभाजी नागरगोजे यांचा वाढदिवस झाला. वाढदिवस अतिशय चांगला झाला. या वाढदिवसाला बाळासाहेब उपस्थित नव्हते आणि काही वेळातच गटप्रमुखांनी राजीनामा मागितल्यामुळे या राजकारणाला एक वेगळं वळण प्राप्त झालं आणि संभाजी नागरगोजे यांनी आपल्या डेप्युटी पदाचा व सदस्यत्वाचा असे दोन्ही राजीनामे बाळासाहेब ओमासे गटनेते यांच्याकडे दिले. संभाजी नागरगोजे यांनी गेल्या 5 वर्षाच्या कार्यकाळात अतिशय धडाकेबाज काम करून बेडग तसेच मिरज तालुक्यात एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. आपल्या कार्यानं, कार्यकर्तृत्वानं संभाजी नागरगोजे ओळखले जातात. संभाजी नागरगोजे यांचा गेल्या 5 वर्षातला कार्यकाल हा बेडगेत अतिशय एक वेगळ्या पद्धतीने, एक चांगल्या दर्जाच्या कामाने ओळखला जाणारा कार्यकाळ म्हणून पाहिला जातो. गेल्या 5 वर्षात ते डेप्युटी सरपंच होतेच, मात्र या वर्षीच्या निवडणुकीत त्यांनी एक इतिहास घडवत बेडगच्या इतिहासात एका वार्डात सर्वोच्च मताधिक्य घेऊन एक रेकॉर्ड, एक इतिहास तयार केला आहे आणि याच जोरावर ते या पंचवार्षिक निवडणुकीत पुन्हा उपसरपंच या पदावर विराजमान झाले आणि पुन्हा तीच धडाडी, पुन्हा तीच जिद्द घेऊन आपल्या लोकांचं कसं भलं करता येईल, कसं चांगलं करता येईल यासाठी धडपडणारा एक लोकसेवक बेडगचे उपसरपंच संभाजी नागरगोजे पुन्हा बेडग ग्रामपंचायतीचे उपसरपंच झाले. याच कार्यकाळात त्यांनी संपूर्ण गावासाठी असेल एक आदर्श अशी व्यवस्था निर्माण करण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक घटकाला न्याय देणे, ग्रामपंचायतीमध्ये आलेल्या व्यक्ती हा आपलाच असून त्याचं काम कसं होईल, त्याला लागणारी कागदपत्रे कशी देता येतील हेच संभाजी नागरगोजे यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने हाताळले आहे. कमी वयात राजकारणाची उत्तम जाण, आपल्या लोकांप्रती असलेली अपार श्रद्धा हे संभाजी नागरगोजे यांच्याकडे आहे. माझं बेडग गाव कसं विकासाभिमुख होईल, गावचा विकास कसा होईल, गावामध्ये सोयीसुविधा कशा निर्माण करता येतील हे सर्व करत असताना वेळप्रसंगी कटुता जरी पदरात घ्यावी लागली तरी ती कटुता पदरात घेऊन लोकहिताची कामं करणारा हा अवलिया बेडगमध्ये अद्वितीय आहे. त्यामुळे आता गटप्रमुखांनीच राजीनामा मागितल्यामुळे संभाजी नागरगोजे यांनी आपल्या सदस्यत्वाचा व आपल्या पदाचा राजीनामा देऊन ते आता वैयक्तिक पातळीवर कशी भूमिका घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. यामुळे येणारा कार्यकाळ हा सत्ताधारी गटाला व विरोधी गटाला दोघांच्याही समोर वेगळा प्रसंग निर्माण करण्याची चिन्ह आता तरी दिसत आहेत.